नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आता वाजलेले पावणे नऊ आणि आज आहे शनिवार, तर आरूचे पप्पा घरी आज, त्याच्यामुळे टिफिनचं काही टेन्शन नव्हतं आणि जस्ट let उठले आज थोडं, म्हटलं टिफिन नव्हता म्हणून. आणि बाहेर आहे ना सकाळपासून सारखं पाऊस चालू आहे, इथून दिसत नसेल पण बाहेर आहे ना कंटिन्युअसली पाऊस चालू आहे. तर त्या दोघांचा झाला आहे चहा वगैरे. आता मी चहा आता बंद केला आहे, त्याच्यामुळे मी आता आहे ना दूध घेते माझ्यासाठी, आपण होऊन जातं आणि माझ्यासाठी पण होऊन जातं, त्याच्यामुळे भारी. आणि आरूचे पप्पा चालले आता कटिंगसाठी आणि आरू लागलाय त्यांच्या मागे, कमी पण येतो. गा चावी घेऊन आला अक्षरशः डायरेक्ट. कुठं जायचंय रे? चल. इतकं कळायला लागलंय ना आरूला आता, खूप जास्त कळायला लागलंय.
कुठे
हो गेली का? गेली? बाशी बुरके दोघंच्या दोघं आंघोळ नाही केली अजून. खरकटे मावशीच्या भाषेत खरकटे तुम्ही दोघं आज.
आंघोळ करून मग कटिंग करायला
झाडाला फुलं किती मस्त आले, असं वाटतंय आज परत ते हेअर टॉनिक बनवून केसांना लावं. मी ना केस हप्त्यातून फक्त दोनच वेळेस धुते आणि त्यात पण मी तेल वगैरे लावते, पण कधी कधी हेअर टॉनिक लावते.
दोन दिवस
आणि फुलं इतकं मस्त आलेली ना, खूप फुलं आली. कसं काय पंचर झाला टायर?
टायर तर खराब होत आलेले.
हो का? मागेही झाला होता ना टायर पंचर तोच. आता आरूला चक्कर नाही भेटणार. तो कसं बघतोय,
तुझी गाडी घेऊन जावं लागेल का?
पैसा लगेगा, तिकीट लगेगा, तिकीट.
टायर बदलावं लागणार आहे आता विषय, कारण एवढ्या त्यात दोन वेळेस पंक्चर झालं ना, ते व्हॅलिडिटी गेली त्या टायरची.
हम्म हम्म त्याला तेवढाही विश्वास नसतो आहे घेऊन जातील का नाही, तो पहिलेच बसून घेतो गाडीवर. हम्म थांबा, त्याच्यावर कशाला चालवताय आरू? बाय. पण तुला फक्त पप्पा एक चक्कर देणार आहे, सोबत नाही घेऊन जाणार आहे.
दोघांना फोन जातो.
ही गाडी पंक्चर झाली म्हणून आता माझी गाडी घेऊन चालले. झाला का चक्कर? उतरा आता.
मम्मा साहेबा गाणं लावून देते ना. हम्म
किती लालूच देणार आहे पोराला उतरण्यासाठी. चल ना, गाडीवरून उतरायचंच नाही म्हणतोय पोरग.
जा मला, अरे मला इंजेक्शन घ्यायला जायचं बेटा, तुझं काम नाही तिथे. उतर झालं ना, चक्कर दिला ना तुला. जा धर.
ओलाय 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 खाली आरू तसंच चालला ओल्यामध्ये. आता काय करू मला ते सांग. तो ऐकतच नाही, काय करणार त्याचं. नाही दिलं त्याच्या पप्पांना, तो झोपल्यावरच जा. आता दिली होती गाडी चालवायला. एकाच्या चालवण्यामध्ये आणि दो दोन जणांच्या चालवण्यामध्ये फरक असतो गाडी. त्याच्यामुळे मी तर आहे ना सहसा कुणाला देतच नाही गाडी, कारण प्रत्येक वेळेस आहे ना ती पंक्चर होऊन जाते, कारण प्रत्येकाचं चालवणं हे वेगळं असतं. म्हणून मी तरी या गोष्टी टाळते सहसा कुणाला गाडी देणं वगैरे. इमर्जन्सी असली त्यावेळेस गोष्ट वेगळी असते. तरी मुलाचं अजून तरी अजून रडतोय बाहेर जाण्यासाठी.
बस आता.
आरू
चला इथं बसा. चल, नाही बोर नाही बोर जा. तुला चक्कर दिला ना, चक्कर घेतला ना तू बाहेरचा. बस आता, एकदाच घ्यायचा ना शाणा बाळा तू. दूर जाऊन आलो ना आपण.
बापरे लय नाटकी तो, गाडीवर बसला का लगेचच असं शांत होऊन जाईल तो. लय नाटकी पाहिलं का किती रडतोय. बिस्किट घेते, त्याच्या हातात आलेला आहे आणि याला आहे ना त्याच्या पप्पांनी शांत केलंय बॅट देऊन. बॅट लय आवडते आणि ती बॅट ना त्याच्यापेक्षा जड आहे. काय रे? तर आता आहे ना मी नाश्त्यासाठी ना आप्पे बनवते रव्याचे, आणि जेवणामध्ये ना डाळ भात बनवायचा आहे आणि चवळीची भाजी. थोडं हलकंच करते म्हटलं, कारण माझं ना कालपासून परत पोट दुखायला लागलं. गोळ्या वगैरे घेतल्या मी, पण मग हलकं फुलकंच खाते म्हटलं. तर आता आहे ना नाश्त्यासाठी आप्पे बनवून घेते. चला तर मग ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. ना पहिले मी ना एक वाटी रवा आणि एक वाटी दही हे मिक्स करून आहे ना पाच मिनटं मुरण्यासाठी ठेवलं होतं. आणि इकडे लगेचच आहे ना हे मु मुरत होतं तोपर्यंत मी इकडे ना एक छोटी शिमला मिरची, एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे सगळं, आणि एक टोमॅटो आणि कोथिंबीर नंतर वरून गार्निशिंगसाठी टाकणार आहे. तर हे सगळं ना मी बारीक कापून घेतलेलं आहे. आता थोडंच तेल टाकते मी, जास्त तेल म्हणजे तेलकट आवडतच नाही मला, आणि मी आरूला पण नाही देत सहसा तेलकट वगैरे. आता याच्यामध्ये ना तेल तापलं आहे, याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते, तर तडू देते तिला पहिले. ते झाल्यानंतर लगेच जिरं आणि थोडंसं हिंग टाकते आणि लगेचच कांदा टाकते याच्यामध्ये. याला नॉर्मल असं परतून घेते आणि लगेचच टाकते याच्यामध्ये शिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर नंतर टाकेल. याला ना फक्त नुसतं असं परतून घेते पाच मिनिटं, जास्त भाजायचं नाही त्याला. आणि हे असं भाजल्याने ना आप्प्यांमध्ये टाकलं का हे भाजून त्याची आप्प्यांची जी चव असते ना ती खूप मस्त लागते. तर हे ना आता परतून झालेलं आहे, ते लगेच याच्यामध्ये टाकून देते.
थांब थांब थांब, लांब सरक. तर आता आहे ना हे मी व्यवस्थित काढून घेतलंय. याच्यामध्ये टाकते मीठ आहे ना, मी नंतरच टाकेल. थोडीशी टाकते हळद, थोडीशी चटणी टाकते कारण आरू खाणार आहे म्हणून. आणि फुलण्यासाठी ना थोडंसं असं सोडा टाकते,
हा, पण मग काय दोन्ही दादा त्याला काही थोडं काम दोन्ही.
एक चिमूटभर म्हटलं तरी चालेल. आता ही जी कोथिंबीर होती कट करून घेतलेली ती पण टाकते याच्यामध्ये. आणि याला आहे ना आता मिक्स करून घेते पहिले कोरडंच.
हा, तेच ना, लोकांना
मिक्स झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना याचं घट्टसर असं बॅटर हे करून घेते.
मग चालला मग काय नाही प्लॅन सावंत झाले
हे असं परफेक्ट आहे हे. याच्यामध्ये ना मीठ राहिले तर मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकते.
हा, मग
मिक्स करून घेते याला पण.
चालेल चालेल. मग काय कसं लाईट
तर आप्याच्या भांड्यांमध्ये ना थोडं थोडं तेल टाकून घेते मी, म्हणजे ते ना खाली चिटकणार नाही तसे.
लाईट बिलच सातशे रुपये सातशे रुपये. वन बी एच के म्हणून भाड्यानं रेट
आणि ना हे असं हे करून घेते म्हणजे ना सगळीकडे व्यवस्थित हे होऊन जाईल. याच्यात टाकायचं राहिलं.
असं आहे ना. आणि तीन रूमच घर आहे. असं आहे. हा, तर मग करा म्हणलं थोडा पगार बी थोडा करू म्हटलं आपण.
तर आता ना भांडं तापलेलं आहे, याच्यामध्ये ना असं मस्तपैकी टाकून घेते हे
तेच आपलं घर काय कधी येतं येईल
गोल गोल व्यवस्थित.
कधी आपला म्हणजे प्लॅन तोच सावंत करायचं, ठीक मारायचं.
कमीच गॅस ठेवला आहे मी इकडे आणि याला आता दोन ते तीन मिनटं होऊ देते झाकून असं.
फॅमिलीवाला आहे ते, चांगला आहे. विषय काय आहे,
तर आता आहे ना दोन मिनटं झाले, पलटवून बघते, नाही तर ते ना खालचं चटकून जाईल.
धुवून आणि भाडा ॲडजस्ट होत होतं ना, असं आहे. हा, पैसा पण नाही बरं आहे आपलं. वन आर टी घर आहे, वन आर टी घर.
तर याला परत दोन मिनटं झाकून आहे ना असं होऊ देते.
तरी लागले तर पावाची ऑर्डर करत चला. हा, पाव छान असतंय का?
कसे दिले हो काका
दीडशे रुपये किलो आहे बिस्किट.
हे बिस्किट? का कशाचे हे?
हा, गव्हाचे गव्हाचे हम्म, मैद्याचे नाही, म्हणून तर चालतं एवढं काही.
गव्हाचे आहे का? हा का? आणि हे बाकीचे कसे आहे?
दीडशे रुपये, ते पण दीडशेचे. ठोस आहे.
आणि हे कशाचे आहेत? मैद्याचे आहेत काय?
नाही, गहू.
गव्हाचे आहेत का हे पण?
भरपूर चाल. आता इथं एक एक किलो दिले मी गावठीचे पण.
किलो अर्धाच नाही का याच्यामध्ये?
आहे ना, अर्धाचे पण आहे.
द्या ना मला एक अर्धाच.
हे बघ, हे ताजं आहे. बिस्किटचं पण आहे, अर् अर्धाचं आहे बिस्किट पण अर्धा आहे.
अर्धाच आहे का हे?
देऊ का?
द्या मग बिस्किट हे नाही अर्धा द्या.
आ, बरं, एक दोन बिस्किट चुरा झाला, राहू द्या.
हा हा काय प्रॉब्लेम नाही, राहू द्या.
ओला.
तो सध्या ना येतच नाही, काय झालं काय माहिती त्याला. नाही आज त्याचे पप्पा आणि ते दोघं खरकटे डायरेक्ट.
शिळा शिळा आहे ना.
शिळा शिळा आहे ना, शिळा आहे ना, शिळा. हा.
हा आहे इथेच आहे. त्याला आपण ट्रिपला गेल्यापासून काय झालं काय माहिती, निघतच नाही.
काय समजतच नाही, तो बाहेरच नाही.
शाळेत नाही बसवते आता.
आपण शाळेत जातो हा.
अगं इथे अंगणवाडीत बसवते त्याला.
त्याला वाटत मला इथंच ठेवून जात्या का काय, अशी गंमत झाली त्याची.
हा गेला आता बाहेर मामाकडे खेळण्यासाठी. तो बरेच दिवस झालाय ना जातच नव्हता त्याला. आम्ही ट्रिपला गेल्यापासून काय झालं होतं काय माहिती, मनात बसलं त्याचं, त्याच्यामुळे जातच नव्हतं. आता ते टोस्ट आले होते गलीमध्ये विकण्यासाठी, गव्हाचे होते त्याच्यामुळे घेतले ते. लागलं वाटतं रडायला परत, आवाज येतोय त्याचा. ए कसं पळतच आला. आला तू तर राहतच नाही, त्याला काय मनात बसलंय काय माहिती. चल चल ये, चल आता मग जायचं नाही तुला मामाकडे? पळून आला तो, जा ना. कारण आरू पण खातो वगैरे, म्हटलं मैद्याचे नको म्हणून गव्हाचे घेतले. आता ना आप्पे बघून घेते, ते पाव घेण्याच्या नादात आहे ना आप्पे चट काय माहिती कसं झालंय बाई ग, कच्च्या याच्यातच बंद केले वाटतं. हे बाय अर्ध चटकले अर्ध हे झालंय. आरूच्या पप्पांना कुठलं काम सांगितलं म्हणजे झालंच कल्याण डायरेक्ट असं समजा. परत ते लावावं लागेल गॅस, परत झाकून होऊ देते. तर आता ते होतं तोपर्यंत ना तुम्हाला हे टोस्ट दाखवते मी. तर हे ना काहीतरी हे वाटतं रोट आहेत वाटतं, हे गव्हाचे गव्हाचे रोट आहेत हे. आणि हे इकडे गव्हाचे टोस्ट आहेत वाटतं. म्हटले ते छान आहे म्हणून. आणि असं गुळ असल्यासारखे पण टेस्ट येते त्याच्यामध्ये, की असं साखर वगैरे नाही, गुळाची चव येते. हो खायचं तुला? बरं खा, तुझ्यासाठीच घेतले, खा. आता आहे ना परत त्याच्यामध्ये तेल टाकते आणि परत दुसरे हे टाकून घेते. माझी बहीण आहे ना हे रव्याचे नाही, तांदूळ तांदूळ दळून करायची ते, पण ते आता मला काही माहिती नाही कसे होते, त्याच्यामुळे मी ना हे रव्याचेच करते. पण ती पण जे करायची ना खूप मस्त लागायची खरंच. ती जर बोलायला लागली ना ती रेसिपी मी तुमच्याशी नक्की शेअर करेल, पण सध्या तरी ती काही बोलत नाही माझ्याशी. थोडेसे हे राहिले जे मधले ना ते चटकून जातात, कारण तिथेच वाफ लागते ना मध्ये गॅसची, मध्यम भागात येऊन जातं म्हणून. खूप मस्त झाले आणि खूप हेल्दी ते दही आहे आणि रवा आहे त्याच्यामध्ये, म्हणून खूप हेल्दी ते. आणि व्हेजिटेबल्स पण आहे. आणि आरू ना फर्स्ट टाइम खातोय तर त्याला खूप आवडले, खूप आवडले त्याला. ते खूप मस्त झालेले होते. फक्त त्याच्यात आहे ना थोडं जे आपलं काय म्हणतो त्याला सोडा, हां सोडा आहे ना थोडा कमी टाकलेला होता. तुम्ही जर कराल तर थोडा जास्त टाकायचं. आणि इकडे ना मी डाळ भात लावून दिलेला आहे, डाळ भात आणि चवळीची भाजी लावली. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी कसं लावते याच्यामध्ये. आणि इकडे मटेरियल पण कट करून घेतलेलं आहे मी डाळ भातचं, सगळं एकत्रच करून घेतलं. नंतर मग ते कसं घाईघाई होते.
म्हणून. आणि लाईट पण गेली नेमकं. वरणाला पण फोडणी दिलेली आहे, वरण पण उकळत आहे. आणि बाजूलाच आहे ना मी चवळीची भाजी अशी कोरडी करायची भाजी तोंडी लावण्यासाठी म्हणून मी कोरडीच केलेली आहे, ती पण टाकली आहे. आणि आरू बघा इकडे काय करतो, तुम्हाला दाखवते मी. आरू काय करतोय? पडशील बसतो आणि परत उडी मारून त्याच्यावर खाली उतरतो, म्हणजे इतकं डेंजर झालंय. त्याची काय म्हणतो ना त्याला डेअरिंग खूप जास्त आलेली आहे आता. आणि घरात लाईट नसल्यामुळे त्याचे पप्पा घेऊन बसले बाहेर. आणि त्याचे पप्पा बघा आता काय करत असतील, तुम्हाला दाखवते. पोरगा खेळतोय तिकडे आणि हे पोरगा इकडे खेळतोय गाडीवर. लाईट आहे ना अजून पण नाही आली आहे, पण मी ना आरुषी लाईट लावून आहे ना बाथरूममध्ये आंघोळ घालून दिली आणि आता आहे ना त्याची तयारी करून देते. आणि आता वाजलेले आहेत साडेबारा. जेवण वगैरे करून त्याला झोपू घालून देते, म्हणजे ना त्याची पण चिडचिड होणार नाही आणि माझी पण नाही होणार जास्त. माझं किचनचं पण आवरून झालेलं आहे, भांडे वगैरे नाही.
हेडफोन तुझ्याकडे का? हेडफोन तुझ्याकडे?
पण हे ना काही झोपायचंच नाव घेत नाही लाईट नसल्यामुळे. कधी झोपणार आहेस रे? नुसतं मला अक्षरशः झोप यायला लागली, पण त्याला झोपायचं नाहीये. लाईटची वाट पाहून पाहून मी इकडे कपडे धुवून घेतले पार अंधाऱ्यामध्ये, आणि तरी लाईट आली नाही. आणि आता वाजले पावणे तीन, पावणे तीन वाजले आणि आरू पण नाही झोपलाय, लाईट नसल्यामुळे तो पण नाही झोपला.
चल चड्डी घाल चल.
मी ना एवढे कपडे टाकून घेते आता. आता आहे ना आरूची पण झोप झालेली, त्याला झोपवलं होतं मी, एक तास झोपला तो. लाईट अजून पण नाही आलेली आहे आणि आता वाजलेले आहेत साडेचार, पण तरी लाईट अजून आलेली नाही. आणि इकडे आहे ना मी चहा ठेवलेला आहे. तर आज आहे ना, म्हणजे आता आहे ना मी पण चहा घेणार आहे. तर तुम्ही म्हणणार की तू चहा बंद केलाय, तर मी ना एक आठवडा झाला दूधच घेत होते, पण म्हटलं आता ते टोस्ट घेतले ना ट्राय करून बघते आणि मगच आरूला देते. तर कधी मध्ये घेतला चालतो असं, मी एकदमच नाही बंद केला, फक्त मी थोडा कमी केला आहे. तरी मी ना सकाळ आणि संध्याकाळ आम्ही घरात आम्ही दोघं जण दोनच वेळेस घेतो फक्त. आणि आता आहे ना मला आहे ना इथे खिडकीमध्ये ना चिकटपट्ट्या लावायच्या आहे. या अगोदर लावल्या होत्या मी, पण एक दोन वेळेस ते आरूच्या पप्पांनी खिडकी ओपन केली, त्याच्यामुळे ते सगळ्या चिकटपट्ट्या डायरेक्ट निघून गेल्या. आणि चिकटपट्ट्या लावल्या ना इथे गॅप आहे मध्ये, चिकटपट्ट्या जर लावल्या ना तर त्याच्यामधून असे छोटे छोटे पालीचे पिल्ले येत नाही. मला तर खूप जास्त भीती वाटते. किचनची खिडकी ना तिला पण लावून ठेवलेलं आहे, आता हिला लावायचं, इकडनं पण येतात, तिकडनं तर खूप जास्त यायचं, त्याच्यामुळं बऱ्यापैकी बंद झाले आता. आता इथे लावते मी. आता पहिले ना ह्या ज्या जुन्या चिकटपट्ट्या आहे ना ते सगळ्या काढून घेते, कारण तर दुसऱ्या चिकटपट्टी लावले तर ते व्यवस्थित चिपकणार नाही. म्हणून आता ना पहिले या हो हो, थांब देते. सगळं काढून घेतलं आणि आता ना दुसरी चिकटपट्टी लावते. असं घेतलंय आणि हे ना असं लावायचं इकडे पण आणि तिकडे पण असं चिटकवून द्यायचं. आता आहे ना सगळीकडे ना मी असं वरून पूर्ण खालीपर्यंत आहे ना असं लावून दिलेलं चिकटपट्टी. हा इथे जो गॅप असतो ना इथे मधी, तिथून येऊन जातात त्या आणि खूप मोठा गॅप इथे, त्याच्यामुळे ना मी ते चिकटपट्ट्याच लावल्या तिथे डायरेक्ट. तर आजचा ब्लॉग आहे ना आपण इथेच एंड करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.